शेतकरी बांधवांनो, हा जो काही प्लॉट आपण पाहतोय तर या ठिकाणी जे आहे ते MS 10001 ही व्हरायटी आहे आणि या ठिकाणी जे आहे ते प्लांटेशन झाल्याच्या नंतर जी काही ऊसाची वाढ वगैरे झाल्याच्या नंतर तिर्री जी आहे ती मारलेली आणि माती मोकळी करून घेतलेली आणि माती मोकळी करून घेतल्याच्या नंतर जे आहे ते त्याच्यामध्ये रिव्हर्स फॉरवर्ड रोटरचा वापर करून प्रॉपर जे आहे ते बऱ्यापैकी इथं जे आहे ते आपण जर पाहिलं तर माती जी आहे ती इथं मोठी बांधणी जी आहे ते करून घेतलेली आहे. आता 4 5 4 3 4 अशा पद्धतीनं कांड्यावर हा ऊस आहे. मात्र आता याच्यात आणखीन एक नवीन आता प्रयोग जो आहे तो इथं सदर शेतकरी महोदय जे आहेत, प्रगतिशील शेतकरी रवींद्रजी देवरवाडे नवीन प्रयोग करतायत. तो काय आहे? आपण जर खाली जर व्यवस्थित बघितलं, हे जे ॲप्लिकेशन पाहतोय आपण, तर हा जो दिसतोय तो हा आहे बायोचार. तर बायोचारचा आज बऱ्याच ठिकाणी आपण पाहतो की खूप मोठ्या प्रमाणामध्ये याचा वापर करण्याच्या अनुषंगानं जनजागृती जी आहे ते मोठमोठ्या संस्था करतायत, त्याचप्रमाणे NGO सुद्धा याला जे आहे ते प्रोत्साहित करतायत. तर हे अशा प्रकारचा एक प्रकारचा कोळसाच म्हणायला हरकत नाही. हा बायोचार जो आहे तो अशा पद्धतीने तर ॲप्लिकेशन जे आहे ते दिलेलं आहे. फेकून जो आहे तो हा बायोचार टाकलेला आहे आणि आता हा असा टाकल्याच्या नंतर हा जो आहे तो ह्या इकडं मुळांच्या कार्यकक्षेत जाण्याच्या अनुषंगानं परत ह्या सरीमध्ये रिव्हर्स फॉरवर्ड रोटर चालवत आहेत. तर हे इथं अशा पद्धतीनं आता हे जर पाहिलं गेलं इथं कुठं तुम्हाला तो दिसणार नाही, कारण की इथं रिव्हर्स फॉरवर्ड रोटर जे आहे ते चालवलं आणि आतमध्ये बायोचार पडलेलं आहे. सगळे मातीसहित जे आहे ते परत त्या ऊसाचे जे आहे ते बाजूला जे आहे ते लागत आहे. पॉज करा. ओके, हे पावसामुळं थोडंसं माती जास्त जी काही लागायला पाहिजे, फेकून जायला पाहिजे, ती होत नाही. एवढाच फक्त प्रॉब्लेम ह्याच्यामध्ये आहे. बघू शकता आता हे बायोचार ॲप्लिकेशन केलेली ही फील्ड आहे आणि याच्यात जर आपण बघितलं तर आता हे अशा पद्धतीने हे रिव्हर्स फॉरवर्ड रोटर चालवणार. तर ते जे आधीचा बायोचार ॲप्लिकेशन केलेलं आहे तर ते सगळं उडून जे आहे ते अशा पद्धतीनं ह्या ऊसाच्या दोन्ही साईडला जे आहे ते जायलेलं आहे. आणि ऊस पिकाच्या मुळांच्या ह्या सगळ्या बोधामध्ये कार्यक्षेत्रामध्ये जाण्याच्या अनुषंगाने जे आहे ते हे ऑपरेशन करण्यात येत आहे.